नमस्कार मित्रांनो, आषाढी एकादशीला देव झोपणार पण या राशींचे नशीब उजळणार. चार महिने सगळे सुख उपभोगणार, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. चातुर्मासाचा काळ हिंदू धर्मात महत्त्वाचा मानला जातो. या काळात कोणतेही शुभ कार्य केली जात नाहीत. चातुर्मासाच्या काळात कोणतेही शुभ मुहूर्त मिळत नाहीत. या काळात विश्वाचा निर्माता श्रीहरी म्हणजेच भगवान विष्णू चार महिने निद्रावस्थेत असतात असे मानले जाते. त्यामुळे चातुर्मासात लग्न, गृहप्रवेश, इतर शुभ कार्ये केली जात नाहीत. यंदाचा चातुर्मास सतरा जुलैपासून सुरू होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चातुर्मासात सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोग, शुभयोग आणि शुक्लयोग असे अनेक शुभयोग तयार होत आहेत. चार राशींच्या लोकांना याचा फायदा होईल आणि श्रीहरींचा आशीर्वाद मिळेल. या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत हे जाणून घ्या. सिंह राशी. सिंह राशींच्या चातुर्मासामध्ये शुभ राहणार आहे. या काळात तुमच्या करिअरमधील सर्व अडचणी दूर होऊ शकतात. तुमच्या मानसन्मानातही वाढ होण्याची शक्यता आहे. तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर चातुर्मासाचा काळ तुम्हाला लाभदायक ठरेल. याशिवाय या दिवसात तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकते. कन्या राशी. या राशीच्या लोकांच्या जीवनातील समस्या चातुर्मासात संपतील. यामुळे तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. आतापर्यंत तुमचे कोणतेही काम प्रलंबित असेल तर ते आता कोणत्याही अडथळ्याशिवाय हे होणार आहे. आता तुम्हाला सर्व प्रकारच्या कामात यश मिळू शकते. मेष राशी. या राशीच्या लोकांना चातुर्मासात मोठे बदल जाणवतील. या कालावधीत तुमचे करिअर नवीन वळण घेऊ शकते, याचा तुमच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडेल. तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्हाला व्यवसायात चांगले परिणाम मिळू शकतात. चांगल्या नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला यश मिळू शकते. कर्क राशी. चातुर्मासात या राशीच्या लोकांच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. हा चातुर्मास सर्वांसाठी अडचणीचा असेल, पण तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. या काळात तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा येईल आणि तुमच्या आर्थिक परिस्थितीत मोठा बदल होऊ शकतो. नोकरी करत असाल तर प्रगतीची शक्यता आहे. तसेच तुमच्या उत्पन्नाशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.